साठी प्रभागातील लोक असू द्या, सोलापुरातील दिग्गज आजी माजी नेते देखील दाखल झालेले आहेत या शाळेमध्ये. जे अण्णांची स्वर्गीय महेश अण्णांची गाडी जी आहे ती गाडी सजवण्यात आलेली आहे. त्याला शवरथ असं म्हणतात. या शवरथाला तर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येकांच्या डोळ्यात अश्रू देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. जनदर्पण न्यूज चॅनेलच्या वतीने आम्ही स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या पार्थिव देह या शाळेमध्ये दाखल झालेला आहे. अनेक कार्यकर्ते रडत आहेत. प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथमेश दादा कोठे आहेत, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे आहेत आणि पुतणे आमदार देवेंद्र दादा कोठे हे देखील आहेत. सर्व सर्व कार्यकर्त्यांना ते हात जोडून डोळ्यातून अश्रू येत आहेत, तसंच त्या कार्यकर्त्यांना सांत्वन करत आहेत. जनदर्पण न्यूज चॅनलच्या वतीने अशी दुःखद आपण ही घटना आपण या जनदर्पणच्या लाईव्ह वरती पाहत आहे. अण्णांचं पार्थिव शरीर पार्थिव शरीर हे शवरथातून उतरण उतरवलेलं आहे आणि महेश अण्णा कोठे यांचा जो पार्थिव शरीर आहे, जिथे एक मंडप आहे तिथं अंत्य दर्शनासाठी ठेवण्यात आलेला आहे. महिला, वयोवृद्ध माणसं हे सर्वांच्या डोळ्यात आपण अश्रू आपण पाहत आहे.